सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज कृष्ण पक्षातील एकादशी पापमोचनी एकादशी आहे, वार मंगळवार. तर आज एकादशीची सगळ्यात उत्कृष्ट किंवा सगळ्यात सुंदर अशी सेवा सांगणार आहे. गुढीपाडवा येतोय 30 तारखेला, तर हिंदू नववर्ष संपत आहे, नवीन वर्ष चालू होत आहे गुढीपाडव्याला. आपलं हिंदू नववर्ष हे गुढीपाडव्याला चालू होतं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आपल्या हिंदू नववर्षाच्या पूर्वीची ही शेवटची म्हटली तर एकादशी आहे, पापमोचनी एकादशी. या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आज तुम्ही काय सेवा करायची आहे, आज आणि उद्या दोन्हीही एकादशी, भागवत एकादशी आणि पापमोचनी एकादशी या दोन्हीही दिवशी तुम्हाला काय सेवा उपासना करायची आहे भगवान श्रीहरींची, तर ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर प्रखर पितृदोष असेल तर तुमचं कोणतंही काम व्यवस्थित पूर्णत्वास जात नसेल तेव्हा एकतर कुळदेवीचा कृपाआशीर्वाद नसतो किंवा तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग नसतं किंवा आपल्या पितरांचा कृपाआशीर्वाद आपल्या पाठीशी नसतो, तेव्हा आपल्याला अनेक हाती घेतलेल्या प्रत्येक कामात अपयश मिळत असतं किंवा ते काम होताना खूप अडचणी येतात. तर अशा वेळेस आपण काय करायचं, तर प्रत्येक एकादशीला तरी आपल्या पितरांची सेवा करायची. तर या दिवशी दानधर्म करण्याला अतिशय महत्त्व आहे. दुसरं तर भगवान श्रीहरींची, बाळकृष्णांची तुमच्या घरात मूर्ती असेल, म्हणजे प्रत्येकाच्या घरात ती असतेच आणि असायलाच हवी. तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती षोडोपचारे अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिसत असेल भगवान श्रीहरींचा जो हा फोटो आहे शेषशय्येवरचा, तर हाही तुमच्या घरात असावा आणि असेल तर याही फोटोची तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. आता विष्णू सहस्त्रनाम म्हणून तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी करा किंवा 11, 21, 51, 108 तुळशीपत्र अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा 11 वेळा तरी पठण करा. जे संस्कृतमधलं आहे व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमिति विक्रम संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेवच, तर हे जे संस्कृत आहे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात तर ते तुम्ही पठण करा. ज्यांना प्राकृत वाचन करायचं असेल त्यांनी प्राकृत वाचन करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम बघा, विष्णू सहस्त्रनाम हे इतकं पवित्र, परमपवित्र आणि खरंच दिव्य ग्रंथ आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा या ग्रंथाचं विशेष दिवशी वाचन करता तेव्हा त्याचं अनेक पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असतं. त्यामुळे जर कोणाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायला जमलं तर आज उद्या 2 दिवसात अवश्य पठण करा. मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बुधवारी तर अवश्य पठण करा. उद्या तसा योगायोग आहे, बुधवार आहे, भागवत एकादशी आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं उद्या पठण करा, आज पठण करा.
सेवा बघा, तुम्ही जास्तीत जास्त सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे. आपण कधीही सेवा मोजून मापून करायची नाही. अगदी स्वामींची असो, तुम्ही कोणतीही कुळदेवीची सेवा असो, आपल्या कुळदैवतांची सेवा असो, कोणतीच सेवा मोजून मापून करायची नाही. कारण की आपण भगवंताकडे आल्या दिवसाला काही ना काहीतरी मागत असतो, पण आपण तेवढी सेवाही करायला हवी. त्यामुळे सेवा कधी कमी करायची नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुळशीच्या माळेवरती आपल्याला जप करायचा आहे. भगवान श्रीहरींना तसेच आपले दत्त महाराज आहेत, स्वामींना तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. तर तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. आणि आज किंवा उद्या एका बैठकीत तुम्हाला संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. तर हा ग्रंथ अतिशय परमपवित्र आहे. तर या ग्रंथाचं पठण जे कोणी करतं त्यांना कसलाच पितृदोष राहत नाही. आणि गुरुमाऊली तर असं म्हणतात की या ग्रंथाचं पठण करणाऱ्याला कोणालाही पितरांसाठी किंवा कोणत्याही नारायण नागबलीची किंवा कोणत्याच ग्रहाची शांती करण्याची गरज पडत नाही, जेव्हा आपण संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ पठण करत असतो. तर बघा, हा दररोज पठण केला तरी चालतं. पण काय होतं, बऱ्याच जणांच्या घरात नॉनव्हेज होत असतं किंवा मासिक धर्म, विटाळ, सुतक या कारणांमुळं आपल्याला संसारिक माणसं आहोत आपण, हे दररोज पठण करणं शक्य होत नाही. तर कमीत कमी एकादशीला बघा, महिन्यात 2 एकादशी पडतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर या दोन्ही दिवशी आपण पठण करू शकतो. एका बैठकीत याचं पठण केलं तर अतिशय उत्तम. पण आता बघा, बऱ्याच जणांचं काय होतं की कुणाला एका जागेवर जास्त वेळ बसणं शक्य नाही, कुणाची लहान बाळ आहे किंवा असे अनेक कारणं असू शकतात. पण शक्यतो एका बैठकीत पठण करण्याचा प्रयत्न करा एकादशीला, नाही तर तुम्ही एक टप्प्यात 2 टप्प्यात पठण करू शकता. हा ग्रंथ जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्या बघा भोवती जे काही पितरांचे दोष लागलेले असतात, अज्ञात ज्ञात असे जे आपले पित्र असतात, बऱ्याच जणांना तर घर सोडून गेलेले असतात. काही जणांच्या घरात अशी व्यक्ती असतात की कुणी आत्महत्या केलेली असते, कुणाच्या घरात तरुण मुलगा मुलगी वारलेले असतात किंवा कुणाच्या घरातील अचानक निघून गेले आहेत, त्यांचा काही पत्ता नाही. तेव्हा अशा वेळेस काय होतं तर आपल्याला त्यांचा दोष लागत असतो. तर तो दोष लागू नये, प्रखर पितृदोष दूर व्हावा. अज्ञात असतील, ज्ञात असतील, मुलींना तर बघा सासर आणि माहेर असे दोन्हीही घराचा दोष लागत असतो, पितृदोष. तर तो दूर होण्यासाठी महिला पुरुष कोणीही हा ग्रंथ वाचू शकतं, याला कोणतंच बंधन नाही. फक्त तुम्ही शुचिर्भूत झालेलं असावं, मांसाहार त्या दिवशी तुम्हाला अजिबात करायचा नाही आणि एकादशीला तर खरंच करू नये. आणि तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. तर आता पठण कसं करायचं, यामध्ये स्कंद आहेत, जसे अध्याय असतात अगदी त्याचप्रमाणे आहेत, 14 आहेत. आणि आपल्याला वाचन कसं करावं याची संपूर्ण माहिती यात दिलेली आहे. तर आपल्याला सेवा कोणतीही सुरू करताना आपण बघा धूप दीप लावायचा असतो. मी काल 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की देवांच्या डाव्या हाताला तुपाचा तेलाचा दिवा लावावा, म्हणजे आपल्या उजव्या हाताला धूप दीप लावून घ्यावं व त्यानंतर सेवेला सुरुवात करावी. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल तर सेवेच्या सुरुवातीला तुम्हाला स्वामींची एक माळ करायची आहे, स्वामी स्तवन पठण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष यामध्ये दिलेलं आहे, तर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचं आहे आणि 24 वेळा गायत्री मंत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा गायत्री मंत्र आहे. आणि एक वेळा पुरुष सूक्त व एक वेळा श्रीसूक्त. आता पुरुष सूक्त आणि श्रीसूक्त दोन्हीही संस्कृत आणि प्राकृत नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. ज्यांना प्राकृत जमेल त्यांनी प्राकृत वाचा, ज्यांना संस्कृत जमेल त्यांनी संस्कृतमध्ये पठण करा. तर हे संपूर्ण पठण केल्यानंतर पहिला स्कंद येतो, तर पहिल्या स्कंदापासून 14व्या स्कंदापर्यंत एका बैठकीत पठण करायचं आहे. आता ज्यांना शक्य नाही, खरंच अडचण आहे, त्यांनी 3 टप्प्यामध्ये पठण केलं तरी चालेल. बघा, अध्याय पहिला इथून चालू होतो आणि छोटेसेच अध्याय आहेत, वाचायला 1-1.5 तास जाईल, पण हा तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे. गुरुमाऊली असं म्हणतात की जेव्हा आपण या ग्रंथाचं पठण करत असतो तेव्हा कितीही प्रखर पितृदोष असेल, बघा घरात आई वडिलांचं, मुलांचं वडिलांशी पटेना असं काही असेल, योग्य वयाची मुलं झालेली आहेत, शिक्षण चांगलं झालेलं आहे, तरीही मुलांचं लग्न ठरत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल किंवा घरात कुणाला मूल बाळ होत नसेल. बघा अनेक जोडपी अशी आहेत की ज्यांना कितीतरी वर्ष झालं अजून मूल बाळ नाही आहे, तर त्यांनी अवश्य एकादशीला भगवान श्रीहरींची सेवा करावी. बघा 41 दिवसांची मी सेवा सांगितलेली आहे की मूलबाळांसाठी भगवान श्रीहरींना अभिषेक कसा करावा किंवा रुद्र अभिषेकाचं तीर्थ कसं घ्यावं, तर तीही सेवा एकादशीपासून चालू करू शकता. पण ज्यांना पितृदोष आहे, बघा कशामुळे अडचणी येतात हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. गुरूंची सेवा करतात, कुळदेवींची सेवा आहे, तरीही अडचणी काय येतात तेव्हा आपल्याला पितृदोष असतो. त्यामुळे प्रत्येक एकादशीला तरी कमीत कमी संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं आपल्या घरात पठण हे झालंच पाहिजे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या ग्रंथाचं एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, जे जे यथाशक्ती यथाभक्ती सेवा करणं शक्य होईल ती ती सेवा तुम्हाला करायची आहे. तर आजची एवढीच सेवा होती. हिंदू नववर्ष चालू होणार आहे गुढीपाडव्याला, त्यापूर्वी वर्षातली ही शेवटची एकादशी आहे. त्यामुळे आपल्या मागचं बघा जे काही आपल्याकडून वर्षभर पाप झालेलं आहे त्यापासून आपल्याला मुक्ती भेटावी. पाप आपलं आहे तर ते दूर व्हावं, मग नवीन वर्षाची सुरुवात चांगली व्हावी, यासाठी आज व उद्या दोन्हीही दिवशी तुम्ही जी सांगितली आहे ती संपूर्ण सेवा करू शकता. भगवान श्रीहरींना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची सेवा करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि महिलांनी तुळशीपत्र तोडू नये, पुरुषांकडून तोडून घ्यावं किंवा विकत मिळतं विकत ते आणावं. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.